नमस्कार, सुप्रभात. आपण वाचत आहोत म्हणजे काय ग आजी हे अनुजा बर्वे लिखित पुस्तक आणि आजच्या गोष्टीचं नाव आहे सर एक वैविध्य. सर सर गोविंदा येतो, मजवर गुलाल उधळीतो. भेंड्या खेळताना खेळताना स आला म्हणून प्रमिला बहिणींनी पटकन गाणं सुरू केलं. आमच्या भिशीच्या बायकांच्या ग्रुपची वन डे पिकनिक ठरली, तीही नातवंडांसह, आणि योग इतका छान की सगळ्यांना येणं शक्य होऊन आम्ही बसमध्ये बसलो देखील. हां हां, ही बी सी म्हणजे बिफोर कोरोना काळातली गोष्ट सांगते बरं का मी. ग्रँडसन्स अँड ग्रँडडॉटर्स अलाउड आहेत म्हटल्यावर रोहिणची स्वारीही झाली एका पायावर तयार. तू जरा मागं सर रोहिण, म्हणजे मी पुढं होऊन गाणं म्हणू शकेन. साठे आजींनी आपल्या पुणेरी ढंगात आदेश दिला. सरकमधला क म्हणायचीही आळस, ही खाशी स्टाईल आहे. य वरून ये रे ये रे पावसा चं पहिलं कडवं म्हणत साठे आजी भेंड्यात सामील झाल्या. पण इकडे रोहिणनं मात्र माझा हात जोरात हलवत सूर लावला. आजी, लागोपाठ सर आलं की पाठोपाठ रोहिणची परिचित हाक. आता प्रश्न अटळ आहे या विचाराने मीही सर सावून म्हणजे सरसावून बसले. आजी ग, त्या गाण्यात गोविंदाच्या आधी सर दोन टाइम्स म्हटलं आणि या दुसऱ्या आजी मला एकदा सर म्हणाल्या, म्हणजे वर्ड तर वर्ड तर सेमच आहे नाही का ग? मग अरे गाण्यातल्या गोविंदाला फास्ट येतो ना म्हणून दोनदा सर सर म्हटलंय स्पीड दाखवायला, आणि तुला मागे सर म्हटलं ते म्हणजे मागे हो या अर्थाने, म्हणजे जागा डिनोट करायला. टी व्ही बघताना तुला कसं सांगते ना मी की जरा मागे सरक, तसं. म्हणजे आपली नेहमीची शब्दांची गंमत असते ना तशीच ना. आजीनी जागेवरून हलवलं ते विसरून शब्दांची गंमत म्हटल्यावर स्वालीची कळी खुलली. गाणी भारी प्रिय रोहिणला. पुन्हा य अक्षर आलं तेव्हा पटकन ये रे ये रे पावसाचं पुढचं कडवं म्हणून टाकलं पण पठ्ठ्याने. ये ग ये ग सरी माझे मडके भरी, सर आली धावून मडके गेले वाहून. रोहिणच्या भेंड्यांमधल्या एंट्रीचे टाळ्या वाजवून सगळे स्वागत करतायत इतक्यात. अगं मगाचपासून विचारायचं मनात होतं, तुझ्या गळ्यातला सर किती सुरेख दिसतोय, टप्पोरे आहेत मोती अगदी, घडवून घेतलायस का? गाण्याच्या भेंड्यांमध्ये विशेष रस नसलेल्या श्यामल बहिणींनी त्यांना आवड असलेल्या विषयातला संवाद साधायचा प्रयत्न केला. त्यांना अपेक्षित असलेली सगळी माहिती देऊन होतीये तोवर हळूच, आजी पावसाची सर आणि गळ्यातलाही सरच, माझ्या कानाजवळच रोहित पुटपुटला.
बघ, मिळाले बाई दोन अर्थ एका शब्दाचे. आजी, पण फक्त गळ्यातला सर तो आणि पावसाची सर ती असं म्हणायचं, राईट? शिवाय पावसाची सर लिक्विड आणि गळ्यातला सर सॉलिड असा फरक असला तरी वर्ड सेमच ना? कसं करेक्ट ओळखलंय याचा पुरेपूर अभिमान रोहिणच्या डोळ्यात बघताना मला अगदी विशेष गंमत येते नेहमीच. पिकनिक म्हटलं की पिकनिकी खेळ असतातच ठरलेले, पण जोडीला आम्हा दोघांचा हाही खेळ सुरू असल्याने आता रोहिणला कंटाळा यायची शक्यता कमी या विचारानं मी अंमळ निर्धास्त झाले. भेंड्यांमध्ये थोडा ब्रेक घेऊन खादाडी चळवळ सुरू झाली. कोणाच्या कोथिंबीर वड्या तर कोणाचे चिवडा चकली असे स्नॅक्स. संगीत खुर्ची स्टाईल गोल गोल फिरू लागले. जरा हटके म्हणून मी केलेल्या गाजर दुधी हलवा लाडवांचा डबा बिनाका सरताज गीतासारखा सरताज स्नॅक्स म्हणून फिरवायला रोहिणजवळ दिला. रोहिण, तुझ्या आजीच्या हातच्या लाडवाची सर दुसऱ्या कोणत्या लाडवाला नाही हो, असं म्हणत शेवटच्या सीटवर बसलेल्या शरयूताईंनी चांगले दोन लाडू उचलले डब्यातून. झालं. अपेक्षेनुसार रोहिणची स्वारी आलीच प्रश्न घेऊन. आजी, हाताची सर म्हणजे? रोहिण, सांगते ना ही गंमत नंतर. बस खूप हलतीये ना, सो उभ्याने नको, तू आधी नीट बसून खाऊन घे बरं. त्याचं खाणं होईपर्यंत एकीकडे पदार्थाला हाताची चव येते आणि मग त्या चवीची पण आयदर सर येते किंवा येत नाही. या टर्म समजावून सांगण्याचा आनंद मस्त लुटला मी. अगदी खादाडी चळवळ शांत होईपर्यंत आम्ही इच्छित स्थळी पोचलो सुद्धा. नातवंडांचीच भिशी असल्यागत एव्हाना अगदी सगळी बच्चे कंपनी मिळून मिसळून प्रत्येक क्षण एन्जॉय करत होती. सगळ्या भिशी भगिनींनी पत्त्यांची टूम काढली. तीनशे चारचा डाव सुरू होता. गावात कोणाकडेही हुकूम नाही. तेव्हा हा माझा शे शेवटचा हात सर झाला आहे आणि दोन लाल माझे. खुश होऊन बोलताना माझा आवाज किंचित चढा लागला. बाजूलाच बसलेल्या रोहिणच्या चेहऱ्यावर मात्र मिश्र भाव उमटले. आजी, तीनशे चार हा गेम माहीत नाही, पण तू जिंकलीस हे कळलं मला. तरी एक प्रॉब्लेम आहेस. खरं म्हणजे हात सर झालाय म्हटल्या म्हटल्याच रोहिणने शब्द टिपल्याचं माझ्या लक्षात आलं होतं. काय रे, काय प्रॉब्लेम आहे? आजी, महाराजांची गोष्ट सांगताना तू नेहमी गड सर केला म्हणतेस, राईट? ते हात सर म्हणजे शब्दांची गंमत अगेन. सांग ना. रोहिण, किती लगेच पकडतोस रे शब्द, बारीक लक्ष असतं तुझं. पण काय आहे की सविस्तर एक्सप्लेन करायला मला थोडा वेळ लागेल.
आपली परत जायला निघायची वेळ झाली आहे, सो बसमध्ये बसलो आपण की सांगते, चालेल? रुकार अगदी मान तुकवून मिळाला रोहिणकडून. असा नाटकी आहे म्हणून सांगू, बसमध्ये बसल्यावर हात सरची कम कन्सेप्ट नीट समजावून सांगितली. त्याशिवाय सरकी, सरशी, सरपण असे एका एका अक्षर जोडणीने होणारे अर्थबदलही सांगितले, मराठी भाषेची गंमत म्हणून. आजी, आमच्या इंग्रजी भाषेत पण आहे बरं का सर, पण नो मिनिंग चेंज, जराही अर्थाची पार्टी बदलत नाही. अशा वेळी रोहिणच्या चेहऱ्यावरचे प्रतिसादात्मक भाव बघितले की मग माझ्या मायबोलीची रंगत कमालीची वाढते. तर आजी कुठे हरवलीस? अरे आपण आणलेली छोटी गिफ्ट्स देतोयस ना सगळ्यांना, पिकनिक संपायच्या आत सर सर वाटायला हवीत. काय? पिकनिकची म्हणून एक धमाल असतेच नेहमी. माझ्या दृष्टीनं जोडीला शब्दांचा खेळ असलेल्या या पिकनिकची मात्र सरशी झाली होती. तर अशी ही सरची गोष्ट आवडली ना मित्रांनो? अशाच एका छानशा नवीन गोष्टीसह उद्या भेटूया. तोपर्यंत बाय बाय. पण माझं हे गप्पा गोष्टी चॅनेल सबस्क्राईब करायला, ऐकायला, यातल्या गोष्टी लाईक शेअर करायला विसरू तर नकाच आणि दुसऱ्याला सांगायला पण विसरू नका अजिबात. तोपर्यंत आपण उद्याच्या गोष्टीची तयारी करूया. बाय.